श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सगळ्यांना सांगेल, सगळेच आनंदी असणार. महाराज सगळ्यांची सेवा जी असतात ती आपल्या चरणी स्वीकारून घेत असतील अशी अपेक्षा करते. तर त्याविषयीच आपला व्हिडिओ होणार आहे आज. तर बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई भरपूर सेवा केली आणि सेवा करून देखील आमचे जे प्रश्न असतात ते मार्गी लागत नाही, किंवा ताईंचे उत्तरं म्हणजे बरेच प्रश्न आणि बरेच उत्तर होते, त्याविषयी मी तुम्हाला बोलणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की ज्या कोणी असतील तर त्यांचं मनाचं हतबल झालेले आहेत मनाने, किंवा ज्यांनी खूप सेवा केली आणि तरीही फळ मिळत नाहीये, अशांनी नक्कीच हा व्हिडिओ बघावा, त्यांना थोडीफार मदत होईल. ऐकल्यानंतर काय वाटतं नक्कीच मला कमेंट्स करून सांगा, तुम्हाला कसं वाटतं ऐकल्यानंतर काय वाटतं ते. तर सगळ्यात आधी की आपण जी सेवा करत असतो त्याचं लवकर फळ मिळण्यासाठी ताई काय करावं, किंवा स्वामींना आपल्याला सांगायचं एखादी गोष्ट कशा प्रकारे सांगावी, किंवा मग आपल्या सेवेचं फळ का आपल्याला मिळत नाही. बरेचसे असे प्रश्न आहेत महिलांचे, माझ्या मैत्रिणींचे, आणि त्याविषयीच मी आज बोलणार आहे. तर आपल्या मनापासून मी बोलेल, महाराज जसं बोलून घेतील माझ्या तोंडून मी तसं बोलणार आहे आज. आणि तुम्हाला तेच सांगेल, जे सत्य आहे तेच मी बोलणार आहे. की बऱ्याच महिलांचं काय असतं की आपला संसार आहे, प्रपंच आहे, अडचणी आहेत, आपण हे मांडूनच हा पसारा मांडून महाराजांजवळ बसलेला असतो. जे काही आपल्या अडचणी असतात ना, ही संकल्पयुक्त सेवा करते आणि माझी अशी अशी अडचण आहे आणि माझी अडचण ही एकवीस दिवसाची सेवा झाली की पूर्ण होणार आहे, किंवा एकशे आठ दिवसाचं माझं पारायण आहे, एकशे आठ दिवसानंतर माझी ही सेवा मी महाराजांची करत आहे तर माझी इच्छा ही पूर्ण होणार आहे. हे जे डोक्यात घालून तुम्ही सेवा करत असतात हे मात्र कुठेतरी चुकतं का तुमचं? हा कधी विचार केला का? या प्रश्नाचं वि-, जे उत्तर असेल ते नक्कीच स्वतःला कधीतरी विचारा. कारण तुम्हाला सांगेल, महाराजांची सेवा आपण करत असतो तेव्हा लक्षात घ्या की आपले कर्म देखील आपल्या सोबत असतात, आपले भोग देखील आपल्या सोबत असतात आणि ते घेऊन आपल्याला चालायचं असतं. आपले कर्मभोग काय आहे ते आपल्याला माहिती नसतं, ते सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल. ते भोग जे असतात ते कोणालाच चुकले नाही. तसंच एखादी व्यक्ती जन्माला येत असतं त्यावेळेस आपले कर्मभोग जी गाठोड असतं ना ते घेऊन जन्माला येत असतं. आपल्या आयुष्यात कुणीही व्यक्ती असो, नवरा असो, बायको असो, मुलं असो, सासू सासरे कुणीही असू द्या, ते आधीपासूनच डिसाईड करून म्हणजे ठरवलेलं असतं आणि आपण आलेलो असतो. जी आपण जन्माला आल्यानंतर जे आपल्या आयुष्यात चालत असतं ते आपलेच भोग असतात. हे जेव्हा तुम्ही स्वतःहून स्वीकाराल किंवा स्वतः मनाने मानून घ्याल की हो हे खरं आहे, तेव्हा तुम्हाला बघा तुमचं जे आयुष्य असेल ते सोयीस्कर वाटेल आणि सुखकर वाटेल जगायला.
पण ते स्वीकारायची क्षमता जी असते ती आपल्याला महाराज देत असतात. आणि महाराजांची सेवा करत असताना तुम्हाला सांगेल, निस्वार्थपणाने निशंकपणाने करा. महाराजांची सेवा जर तुम्ही अशा पद्धतीने केली, तुम्हाला दोन हात करायची जे संकट असतात जे येणारे त्यांना दोन हात करायची ताकद महाराज देत असतात. म्हणून तुम्ही सगळ्यात आधी हे स्वीकारा की माझे कर्म भोग आहेत म्हणूनच हे भोग मला भोगायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरं मी तुम्हाला सांगेल की ताई महाराज आहेत आणि महाराजांना आपण कसं सांगायचं किंवा कोणत्या परीने आपण महाराजांना आपल्या इच्छा सांगायच्या. सगळ्यात आधी तुमच्या घरात महाराजांचं अधिष्ठान तुम्ही केलेलं असतं. आता बऱ्याच लोकांचं काय असतं, मूर्ती अधिष्ठान म्हणजे काय, मूर्ती आणा अभिषेक करा, फोटो आणा अभिषेक करा आणि देवघरात ठेवा म्हणजे झालं अधिष्ठान. याला अधिष्ठान बोललं जातं का? हा प्रश्न देखील माझा आहे तुम्हाला. आणि नक्कीच मी जे जे बोलणार आहे त्याविषयी कमेंट्स मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं ऐकल्यानंतर. तर याला अधिष्ठान म्हटलं जातं का? महाराजांचं अधिष्ठान असणं किंवा आपल्या घरात असणं तर त्यांचं वास्तव्य असणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे बहिणींनो. हे आज मी तुम्हाला का सांगत आहे, कारण माझ्या बहिणी ज्या आहेत, मैत्रिणी ज्या आहेत, बऱ्याच अडचणींमध्ये आहेत आणि त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीये, सेवा करून देखील आम्हाला मेवा मिळत नाहीये. तर त्याचं उत्तर आज असं आहे की महाराजांचं अधिष्ठान असणं म्हणजे काय, तर महाराज स्वतः आपल्या घरात असणं हे तुम्ही स्वतः आधी समजून घ्या. आपले मुलं घरात असतात, बरोबर, आपले मुलं घरात असतात, आपण फक्त समजून घेतो का? आपल्या मुलांसाठी आपण काय करत नाही का? स्वयंपाक रोज करतो, त्यांचं दुःख सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. आपले सासू सासरे घरात असतात, ते आपण फक्त अधिष्ठान म्हणून त्यांना बसवलेलं असतं का? त्यांच्यासोबत आपण कसं वागतो? आपले सासू सासरे त्यांना वेळेवर गोळ्या द्याव्या लागतील, वेळेवर जेवण द्यावं लागेल, वेळेवर नाश्ता द्यावा लागेल, नवरा आहे तो ड्युटीला जाणार आहे असं करावं लागेल. मग महाराजांविषयी तुम्ही कधी विचार केला का असा? हा प्रश्न माझा आहे सगळ्यांना आज. महाराजांविषयी तुम्ही विचार करतात की महाराज अधिष्ठान आहे महाराजांचं, म्हणजे महाराज आहेत आपल्या घरात, महाराजांना जेवायला लागेल, महाराजांना पाणी, महाराजांचं आंघोळ, या गोष्टी तुम्ही जेव्हा विचार करा, करून बघा, हे फक्त तुम्ही करून बघा. जेवणाच्या आधी महाराजांचं सगळ्यात आधी मोठे महाराज, बघा माझ्या अंगावर काटा येतोय तुम्हाला सांगते तरी, महाराज आपल्या घरात मोठे असतात, महाराजांचं काळजी घेणं सगळ्यात आधी ताट महाराजांना जाईल. म्हातारे व्यक्ती सगळ्यात मोठे आपल्या घरात आहेत, तर आधी आपल्या मुलांना आपण सांगून बघा, स्वामी आजोबांना नैवेद्य द्यायचे, स्वामी आजोबांना दे-, जेवण द्यायचे. तुम्ही ह्या गोष्टी करून बघा. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भावाने, जेव्हा एखादी व्यक्ती कशी आपल्या घरातली असते त्या परीने तुम्ही वागायला सुरुवात कराल, महाराजांचं अधिष्ठान किंवा ती मूर्ती नाहीये तर महाराज स्वतः आपल्या घरात आहे हे जेव्हा एक्सेप्ट करणार, त्यानंतर तुमचं आयुष्य मला नक्कीच सांगा किती बदल होणार आहे तुमच्या आयुष्यात. खडी साखर ठेवा, मी तुम्हाला जास्त बोलत नाही की तुम्ही अन्नाचाच नैवेद्य ठेवतो, मी भाजी चपाती रोज ठेवते म्हणून तुम्ही ठेवा, मी ते बोलणार नाही तुम्हाला.
तुम्हाला सांगते मी, खडी साखर ठेवा, पण ठेवा महाराजांना नैवेद्य रोजच्या रोज, न आठवण पडू देता. तुम्ही काळजी घ्या महाराजांची, थोडीशी काळजी घेऊन बघा की महाराज स्वतः आहेत आणि व्यक्ती म्हणून बघा एखादी आपले अधिष्ठान म्हणजे आपल्या घरात महाराज स्वतः आहेत या पद्धतीने तुम्ही वागाल ना, त्यानंतर तुमचा दिवसच बदलून जाईल. मी हे तुम्हाला शाश्वती देते. तुम्ही सेवा बाजूला ठेवा, संकल्प बाजूला ठेवा, तुम्ही कोणत्या कामासाठी सेवा करत आहे ते बाजूला ठेवा आणि तुम्ही महाराजांची से आणि तुम्ही महाराजांची सेवा किती करत आहे ते सुद्धा बाजूला ठेवा. एका वेळेस महाराजांची सेवा तुम्ही पाच मिनिट करा, पंधरा मिनिट करा, वीस मिनिट करा, तासभर करा, ते घेणं देणं नाहीये. पण महाराजांना तुम्ही म्हणजे किती भावनेने बघत आहेत, किती श्रद्धेने बघत आहेत किंवा ते असणं आपल्या घरात ते किती सिरियसली घेतात, मनापासून घेतात, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मनापासून स्वतःहून ह्या गोष्टी करायला लागाल ना, तेव्हा तुमचं आयुष्य बदलेल. संकल्पयुक्त सेवा करत असतो, करत असताना आपण काय करतो, महाराजांचं एवढं झालं की महाराजांना कोणी कोणी सेवा सोडून देतं आणि परत प्रॉब्लेम येतात, मग बोलतात काय नाही महाराजांची सेवा केली तरीही तसंच झालं. पण तुम्ही प्रामाणिक आहेत का? तुमच्या कर्मांसोबत तुमच्या सेवा सेवा जी असते त्याच्यासोबत तुम्ही प्रामाणिक आहेत का, कंटिन्यू आहेत का? कर्मभोग आहे ते तुम्हाला भोगून जर सेवाचा मेवा मिळाला एखादी, तुम्ही लगेच सोडून देतात सेवा, सेवा मार्गातून म्हणजे बाजूला होऊन जातात. असं नाही चालत. तुम्ही नक्कीच महाराजांची सेवा जी करत असता ती निस्वार्थी भावनेने करा. तुमच्या मनात काहीच स्वार्थ नका राहू द्या. जी सेवा केली ती महाराजांच्या चरणी अर्पण करायला शिका, नक्कीच तुमचे प्रश्न मार्गी लागतील. न सांगता सांगू नका तुमचं दुःख आहे, मी काय बोलते, संकल्प केला आणि मग का केली नाही असा प्रश्न निर्माण करूच नका तुमच्या मनात. तुम्ही सेवा केली हा करा, निश्चित करा संकल्पयुक्त सेवा ज्या असतात, पण महाराजांच्या चरणी अर्पण करायला शिका. जेव्हा आपण एखादी गोष्ट पूर्ण होत नाही त्याच्यासाठी जर आपण काहीतरी म्हणजे सेवा करत आहोत आणि होत नाहीये, तर तुम्हाला सांगू का, आपले कुठेतरी प्रारब्ध असतो, तो तो भोगावाच लागतो, तो कुठेतरी शेवट असतो आपल्या क-, भोगांचा. आणि तेव्हा महाराज देखील आपली परीक्षा घेत असतात की ही टिकून राहते का माझ्या सेवेत की न-, चालली जाते म्हणून. जेव्हा आपण उन्हात प्रवास करत असतो, उन्हामध्ये चालत असतो, तेव्हा आपल्याला चटके लागतात, पण हवेची जर थंडी झुळूक आली तर आपल्याला किती गारवा वाटतो. त्या प्रकारेच आपण जेव्हा कर्मभोग भोगत असतो आपले, तेव्हा जेव्हा आपण सेवा महाराजांची करतो ना, तो विश्वास असतो महाराजांवरचा, तो विश्वास आपल्याला डगमगू देत नाही. आपले कर्मभोग कितीही कसेही राहू द्या, दोन हात करत असतो, पण महाराज आपल्या सोबत किंवा सेवा असते ना, ते आपलं मन खंबीर बनवतं की महाराज आहेत ना, बस एवढं तुम्ही विश्वास तुमच्या मनात ठेवा.
मन हे निशंक ठेवा, कुठली शंका आणू नका की महाराज आहेत आपल्या घरात, महाराजांना सांगायचं शिकायचं आहे आपल्याला. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई इतक्या दिवसापासून मी सेवा करत आहे, दोन वर्ष झाली सेवा करत आहे आणि आमचे काय कमी होत नाही, भांडण कमी होत नाही, मी ही सेवा केली, मी ती सेवा केली. तुम्ही सेवा करत आहे तर तुमच्या मनात कुठेतरी स्वार्थ आहे की मी या कामासाठी सेवा करत आहे, त्या कामासाठी सेवा करत आहे. हे स्वार्थी मन झालं तुमचं. तुम्ही करून महाराजांच्या चरणी अर्पण करा आणि नक्कीच फरक जाणवेल, हे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. माझं आता पारायण झालं, गुरुचरित्राचं पारायण केलं. जे माझे व्हिडिओ रेग्युलर बघत असेल त्यांना माहिती आहे मी पारायण केलं आता. तर तुम्हाला सांगेल ह्या पारायणासाठी मी तीन महिन्यापासून झटत होते, तीन महिन्यापासून की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ती तळमळ तुमच्या मनात आहे का महाराजांची सेवा करायची? बाकी जाऊ द्या, तुम्ही प्रश्न जाऊ द्या, असं संसार आहे, प्रपंच आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आता मी तुमच्यासोबत बोलत आहे, मला संसार नाही का, माझा प्रपंच नाही का, मला पण अडचणी आहेत. मी करते म्हणून माझ्या अडचणी नाही आहेत हा इश्यू नसतो, सगळ्यांना अडचणी असतात. पण तुम्हाला तेच सांगेल की आपली धडपड पाहिजे, आपल्या मनापासून आपल्या हे पाहिजे की आपल्याला सेवा करायची. तीन महिन्यापासून सुतक आलं, विटाळ आला, काही ना काही अडचणी आल्या आणि माझं पारायण लांबत गेलं. पुण्यतिथी गेली महाराजांची तरी मी पारायण करू शकले नाही. असा जीव आपला कासावीस होत होता माझा. मला गुरुचरित्राचं पारायण आवडाय खूप, म्हणजे वाचन करायला, पारायण करायला खूप आवडतं. मला जर सांगितलं रात्रंदिवस तू वाचन कर संसार सोडून तरी मी वाचेल, पण आपला संसार प्रपंच आहे. महाराज काय बोलतात, प्रपंच करून माझी सेवा कर. शेवटी तीन महिन्यानंतर मला पारायणाचा योग आला आणि असा आला, तुम्हाला सांगेल मी पारायण केल्यानंतर मला जे समाधान लागलं ते मी कुठेच भेटणार नाही एवढं समाधान लागलं. महाराजांनी स्वतः दर्शन दिलं. तशी तळमळ तुमची आहे का, मी ते तुम्हाला आज विचारेल. स्वतः तळमळ करायची महाराजांची. बघा तुम्ही नक्कीच बघा करून. महाराजांकडे एक दिवस मी बघितलं महाराजांकडे, माझं स्वतःच सांगते, मला बाकी मी कोणावर विश्वास ठेवत नाही, कोण किती सेवा करतं आणि किती मनापासून करतं, माझं बाकीचं मी कोणाचेच सांगत नाही, माझं स्वतःच मी आज सांगत आहे. मी जेव्हा, आणि हा मोठेपणा नाही आहे ते पण मी तुम्हाला सांगेल की मोठेपणा नाही तर सेवा कशी करावी किंवा तुम्ही त्या ह्या गोष्टी आहेत या तुम्ही आणा, स्वतःच्या जीवनात आणा, असं माझं म्हणणं आहे. महाराजांकडे बघत होती, जे नित्यसेवा करत होती, गुरुचरित्राचा चौथा दिवस होता, चौथा का पाचवा दिवस असेल बाय चान्स. तर त्या दिवशी मला दोन व्यक्ती असे बोलले की काय गं तुझी तब्येत किती खराब झाली. म्हटलं नाही व्यवस्थित आहे म्हणून. दोन व्यक्तींचा असा मला झालं. मी नित्यसेवा करत होती, तिथे बसलेली होती, गुरुचरित्राचे अध्याय सकाळीच वाचन करून झाले आणि मी महाराजांकडे बघितलं, मूर्तीकडे बघितलं, महाराजांचे जे हे गाल असतात हे बसलेले दिसले मला, म्हणजे असे मध्ये गेलेले, नाक सरळ एकदम पुढे आलेलं. आणि मी महाराजांना बोलली, महाराज तुमची तब्येत खराब झाली हो, पारायण चालू आहे तर.
महाराजांना अशी बोलली आणि शेवटी महाराजांना काय बोलली माहिती तुम्हाला? हां बरोबर आहे, आपण दोघीही कांदा बिना कांदा लसूणचं जेवण करतो आहे ना, दोन वेळेस जेवण करतो, त्यामुळे आपली तब्येत दोघींची असे. तुम्ही असं बोलतात का महाराजांसोबत? मग त्याच गोष्टी मी तुम्हाला आज सांगत आहे की ह्या गोष्टी तुम्ही स्वतः महाराजांजवळ दहा मिनटं पाच मिनटं बसा, तुमचे काय आहेत मी मान्य करते, तुमच्या घरातील अडीअडचणी देखील सांगा, मी सांगत सांगू नका असं तुम्हाला म्हणणार नाही, नक्कीच सांगा. पण तुम्हाला सांगू का, स्वहक्काने सांगा आणि एक विश्वास ठेवून राहा की महाराज आहेत ना, तुम्ही फक्त सोबत राहा माझ्या. बघा आज असं असं घडलं, आज तसं तसं घडलं, सगळं सांगा तुम्ही, पण एक व्यक्ती म्हणून बघा त्यांना. आणि आपल्या घरातले मोठे व्यक्ती आहेत आणि त्यांना कधीच विसरायचं नाही, प्रत्येक गोष्टीत सोबत घेऊन चला, त्यांचं अधिष्ठान आपल्या घरात आहे हे विसरू नका कधी. नक्कीच जेव्हा तुम्ही या गोष्टी करायला लागाल ना, नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडून येईल. तुमची कुठलीही सेवा असू द्या, ती नक्कीच महाराज स्वीकारत असतील. तेच तुम्हाला सांगेल की ह्या गोष्टी करायला शिका. आता गुरुवार गेला, गुरुवारच्या दिवशी महाराजांना म्हटलं तुम्ही आणि मा तुमचा लहान नातू, आता माझं बोलणं कितपत तुम्हाला पटत आहे ते मला माहिती नाही, पण जे आहे ना ते मी सरळ तुम्हाला सांगणार आहे, जे मी करत असते तेच मी तुम्हाला सांगणार आहे. कारण एका ताईंनी विचारलं होतं की ताई तुम्ही सेवा कशी करतात किंवा तुम्ही ताई महाराजांना कशा प्रकारे सांगत असतात तुमचं जे प्रॉब्लेम असतात किंवा महाराजांना कोणत्या पद्धतीने सांगायचं. तुम्हाला सांगेल, महाराजांना आत्ता बोलली बुधवारच्या दिवशी महाराजांना म्हटलं किती मळ साचलाय अंगावर तुमच्या, तुमचा नातू आणि तुम्ही सारखेच आहात. थांबा म्हटलं, उद्या गुरुवार आहे, तुमचं चांगलं हातपाय वगैरे घासून वगैरे देईल मी, आणि म्हणू नका परत हे दुखतं ते दुखतं म्हणून, तुम्ही असं बोलून बघा. महाराजांचा गुरुवार होता, गुरुवारच्या दिवशी स्वच्छ आंघोळ केली, मस्त घासून पुसून व्यवस्थित मूर्ती केली, एवढे चमकत होते महाराज. महाराजांना म्हटलं मला वरती बघायचंच नाही, तुमच्याकडे बघते तर मलाच कसतरी होतंय, तुम्ही एवढे चमकताय तर माझीच नजर तुम्हाला लागेल. ही भावना जेव्हा तुमच्या मनात तयार होईल, तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते, तुम्हाला शाश्वती येईल, तुम्हाला अनुभव येईल. असं तुम्ही करायला शिका असंच सांगेल मैत्रिणींनो. जास्त काही मी करत नाही, मी याच गोष्टी करत असते. सेवा झाली तेवढी करत असते, पण एक असतो माझी धडपड असते सेवेसाठी, कुठली असू देत ती सेवेसाठी माझी धडपड पण तेवढी असते. म्हणजे करत नाही ही गोष्ट नाही, मी नक्कीच करत असते सेवा. माझं व्यंकटेश स्तोत्र असो किंवा कालभैरवाष्टक, वल्गासुक्त रोज संध्याकाळी असतं, कुलदेवीचा जय जयकार रोज असतो, जी मी सेवा दाखवली मागे ती रोज माझ्या घरात होत असते. पण एक सांगेल की महाराजांचं एक वेगळं आहे माझं नातं. हे नातं बनवण्यासाठी ह्या गोष्टी तुम्ही स्वतः आयुष्यात आणा असं मी तुम्हाला सांगत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बरेच लोक ह्या गोष्टी नाही करत आणि म्हणून तुमचे प्रश्न जे असतात ते मार्गी नाही लागत आणि बऱ्याच गोष्टी या घडत असतात. तुम्ही सेवा ती बाजूला ठेवा, सेवा करून तुम्हाला मेवा मिळणार आहे. एक दिवस तुम्ही असं जर केलं ना, एवढं भरभरून देतात काही काहींना महाराज, तुम्हाला सांगते की त्या लोकांना प्रश्न पडत असतो की आता महाराजांजवळ काय मागू.
पण एवढंच सांगेल, तुम्ही असं करून बघा, एक दिवस तुमचा एवढा विश्वास होईल ना, जे काही दुःख येईल त्याला तुम्ही सांगाल की महाराज आहेत ना, बस येणार होतच ते येणार आपल्या आयुष्यात, हे तुम्ही मान्य करायला लागाल. व्हिडिओ खूप मोठा झाला म्हणून मला चालेल, पण एखादी व्यक्ती जर पॉझिटिव्ह होत असेल माझ्या बोलण्याने किंवा सकारात्मक होत असेल तर नक्कीच माझा आज काहीतरी मला थोडी का असेना पुण्यप्राप्ती मिळेल कुठेतरी असं मी समजेल. जे महाराजांनी मला सांगण्यासाठी इथे बसवलं, जे बोलण्यासाठी बसवलं ते प्रामाणिकपणे मी सांगत आहे. माझ्या आयुष्यात किंवा मी महाराजांसोबत कशी वागते किंवा कशी बोलते तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. निश्चितच तुम्हाला माहिती किंवा जे सांगितलं असेल ते आवडलं असेल अशी अपेक्षा करते. आणि अजूनच म्हणजे बऱ्याच वेळा मध्ये मध्ये असे व्हिडिओ करेल, म्हणजे जेणेकरून जे आपले हतबल झालेले किंवा मन दुःख दुःखित झालेले असे असतील दादा किंवा ताई, त्यांना बरं वाटेल आणि त्यांचे मन देखील पॉझिटिव्ह होईल असं मी विचार करते. तर चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते. त्यांनी जसं सुचवलं तसं मी त्या प्रकारे तुमच्यासोबत आज बोललेली आहे. जर जास्त काही बोलली असेल तर माफ करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.